नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये स्वागत आहे. तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी पुन्हा एकदा अंतिम निर्णय तुळजापूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या अनुषंगाने घेतलेला आहे. मित्रांनो, मागच्या वर्षभरापासून आपण तुळजापूर मंदिर परिसर आणि तुळजापूर तीर्थक्षेत्राचा विकास प्रासाद योजनेमधून तुळजापूरला दीड हजार कोटी रुपयांचा विकास निधी मिळणार अशी घोषणा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केलेली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावर बसल्यानंतर चौदाव्या दिवशी पंढरपूर आणि तुळजापूर या दोन तीर्थक्षेत्रांच्या विकासाचा आराखडा त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्य सरकारला देण्यात यावा असे आदेश दिलेले होते. या पार्श्वभूमीवर तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी मागच्या दीड वर्षापासून जवळपास या विकास योजनेच्या आणि प्रासाद योजनेच्या अंमलबजावणीसाठी प्रयत्न चालवलेले होते. दोन तीन वेळा आपण स्थानिक नागरिकांच्या सूचना घेण्याच्या अनुषंगानं या विकास आराखड्यामध्ये काही बदल करण्यात आले. काही वास्तुविशारदांनी जे रचना केलेली होती ती देखील बदलण्यात आली. वास्तुविशारदांचे सादरीकरण विश्वस्त मंडळ म्हणा किंवा राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्याकडे केलं गेलं. राज्य सरकार पंढरपूर, तुळजापूर आणि अन्य तीर्थक्षेत्रांना विकसित करण्याच्या अनुषंगानं चांगला निधी देण्याच्या मूडमध्ये असताना त्याचा लाभ तुळजापूर नगरीला महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांना या योजनेचा लाभ मिळावा अशी भूमिका आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी ठेवली. तुळजापूरमध्ये आज येणाऱ्या भाविकांची संख्या तिपटीने वाढावी, शहराचं अर्थकारण देखील वाढावं, या मंदिरामध्ये असणाऱ्या सोयी आणि सुविधा तुळजाभवानी देवीचे भक्त आणि त्यांना देण्यात येणाऱ्या सुविधा याच्यामध्ये वाढ करावी, सर्व परीने मंदिर परिसर आणि सर्व भाविकांच्या व्यवस्था अद्ययावत असाव्यात अशा दृष्टीनं प्रसाद योजना केंद्र सरकारच्या मार्फत दिली जावी म्हणून आमदारांनी प्रयत्न केले. मित्रांनो, याच्यामध्ये प्रमुख मुद्दा होता तो म्हणजे दर्शन मंडपाचा. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेऊन या दर्शन मंडपाच्या अनुषंगानं अंतिम निर्णय हा महाद्वाराच्या जवळच दर्शन मंडप उभारण्याचा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर यासाठी अपर जिल्हाधिकाऱ्यांची एक समिती नेमली गेली. लोकांनी तुळजापूरच्या जाणकारांनी ज्या जे आक्षेप नोंदवलेले होते त्याचे निर्णय घेण्याचे अधिकार अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या त्या समितीला दिलेले होते आणि या संदर्भात अंतिम निर्णय हा जुलैच्या अखेरीस झालेला आहे. या संदर्भातील सर्व ज्या ज्या योजना तुळजापूरमध्ये होणार आहेत त्याचा ताळेबंद करणं किचकट काम आहे. या कामाला देखील आता पूर पूर्तता झालेली आहे आणि एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी या योजनेचं प्रारूप अंतिम झालेलं आहे. कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून हा प्रस्ताव अधीक्षक अभियंता कार्य सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे देखील वर्ग झालेला आहे. पालकमंत्री तानाजीराव सावंत, आमदार राणा जगजितसिंह पाटील, त्याचबरोबर जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे आणि या विकास कामाच्या निगडीत असणारे वास्तुविशारद आणि इतर घटक या सगळ्यांचा विचार करून हा निर्णय अंतिम त्याला स्वरूप दिल्याचं आज आमदारांच्या बोलण्यावरून दिसून येतं. मित्रांनो, तुळजापूरला मोठी उत्सुकता आहे. इथे येणाऱ्या भाविकांना देखील तेवढीच मोठी उत्सुकता आहे की आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या दृष्टिक्षेपामध्ये असणारा हा तुळजापूर तीर्थक्षेत्राचा विकास कसा आहे. याच्यामध्ये दोन टप्पे केलेले आहेत. म्हणजे पहिला टप्पा हा मंदिर अंतर्गत आहे आणि दुसरा टप्पा हा आराधवाडी आणि या भाविकांच्या सोयीसुविधा म्हणजे तुळजापूर शहरातल्या असा सध्या तरी दोन टप्प्यामध्ये दिसतोय. मित्रांनो, पहिला टप्पा जर म्हणायचं झालं तर देवीचा गाभारा असेल, समोरचा सगळा परिसर असेल, आजूबाजूचा परिसर असेल, त्याचबरोबर काही मंदिरामध्ये लिफ्ट बसवण्यासारख्या गोष्टी असतील, दिव्यांग आणि वयोवृद्ध लोकांना जाण्यासाठी जे काही ट्रॅव्हलर नावाची नवीन संकल्पना होत आहे आणि या सगळ्या गोष्टीचं पंचावन्न कोटीचं बजेट आहे आणि या याला जवळपास वर्क ऑर्डर देखील दिलेली आहे. घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर त्याचा मुहूर्त करावा असा मानस आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी ठेवलेला आहे आणि लवकरच त्याला मुहूर्त रूप देखील मिळणार आहे. हा झाला पहिला टप्पा. दुसरा टप्पा काय आहे तर आपण जो यापूर्वी दोन हजार कोटी रुपयाचा हा विकास आराखडा आज झालेला आहे, याच्यामध्ये दोन हजार कोटी रुपये कसे खर्च होणार आहेत याची देखील माहिती आमदार महोदयांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. याच्यामध्ये दोन हजार कोटी रुपयामधले दोनशे कोटी रुपये हे जी एस टीला जी एस टीसाठी खर्च होणार आहेत. ज्या जागा आपण संपादित करणार आहोत त्या भूसंपादनासाठी दीडशे कोटी रुपये लागणार आहेत आणि उर्वरित एक हजार पाचशे कोटीमध्ये तुळजापूरच्या या विकास आराखड्याला खर्च केलं जाणार आहे. मित्रांनो, पालकमंत्र्यांच्या मार्फत उच्चाधिकार समिती जी मुख्यमंत्री त्याचे अध्यक्ष आहेत आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय पुढच्या दहा दिवसामध्ये फायनल होईल आणि त्याची घोषणा मुख्यमंत्री स्वतः करतील. आणि आमदार राणा ज जगजितसिंह पाटील यांचा आग्रह आहे किंवा त्यांची संकल्पना आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि संबंधित मंत्री अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये या योजनेचा शुभारंभ आचारसंहितेच्या पूर्वी व्हावा असा हा राणा जगजितसिंह पाटील यांचा मानस आहे. आणि एका दृष्टीनं निवडणुकांचा पु पुढचा काळ लक्षात घेता हा नवरात्र महोत्सवाचा कालखंड याच्यासाठी खूप चांगला मुहूर्त म्हणून समोर येणार आहे. मित्रांनो, या विषयाच्या अनुषंगानं लोकांच्या गैरसमज होऊ नये, जरी झाला तरी तो पत्रकारांनी दूर करण्याचा प्रयत्न करावा अशी देखील सूचना आमदारांनी या बैठकीमध्ये केलेली आहे. याच्यामध्ये आराधवाडी या परिसरामध्ये जो जो आपला रामदारा तलाव आहे त्याच्या नजीक एकशे आठ फूट उंच तुळजाभवानी देवीची मूर्ती, छत्रपती शिवरायांची मूर्ती आणि बाजूला सिंह आणि देवी छत्रपती शिवरायांना भवानी तलवार देत आहे असा हा शिल्प देखावा या ठिकाणी होणार आहे. त्याला अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचीचा निधी खर्च होणार आहे. म्हणजे हा पुतळा चांगला व्हावा, ब्रांझचा असावा, स्टेनलेस स्टीलचा त्याच्यामध्ये वापर व्हावा, पुतळ्याची सुरक्षितता याला प्राधान्य दिलं जाईल असं देखील त्यांनी आज सांगितलेलं आहे. मित्रांनो, ह्याच्याशिवाय दोन दर्श दर्शन मंडप जो आपला होणार आहे तो महाद्वाराच्या जवळ होणार आहे आणि दर्शन मंडपासाठी चौऱ्याण्णव कोटी रुपये निधी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी आज सांगितला. या दर्शन मंडपाच्या अवतीभोवती जे बांधकाम होणार आहे त्याला एकोणतीस कोटी रुपये नियोजित केलेले आहेत आणि भाविकांच्या सोयीसुविधा लक्षात घेऊन हे सगळं नियोजन केलेलं आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. याच्याशिवाय भाविक सुविधा केंद्र ही चांगली संकल्पना या योजनेमध्ये आहे, जी एक घाटशीलच्या बाजूला एक भाविक सुविधा केंद्र होत आहे. हे भाविक सुविधा केंद्र बनवण्यासाठी एकशे नऊ कोटी रुपये खर्च होणार आहे आणि दुसरं भाविक सुविधा केंद्र हे हडको परिसरामध्ये होणार आहे. या योजनेसाठी, या प्रकल्पासाठी एकशे बावन्न कोटी रुपये खर्च नियोजित ठेवलेला आहे. हे दोन भाविक भक्तांच्या अत्यंत गरजेचे आणि निगडीत विषय आहेत. याच्याशिवाय शहरामध्ये चार अत्यंत प्राचीन लुक असणाऱ्या आणि शहराचं वैभव वाढवणाऱ्या चार स्वागत कमानी असणार आहेत. एका स्वागत कमानीची किंमत चार कोटी रुपये आहे. असे सोळा कोटी रुपये या चार स्वागत कमानीसाठी आहेत. महामार्गावर चार स्वागत कमानी असणार आहेत. या महामार्गाच्या स्वागत कमानी ह्या गा शहरापेक्षा मोठ्या असणार आहेत. एका स्वागत कमानीची किंमत ही पाच कोटी रुपये आहे. त्याच्याप्रमाणे वीस कोटी रुपये या महामार्गावरच्या बाहेरगावहून येणाऱ्या भाविकांना प्रथमदर्शनी देवीचं मंदिर जवळ आल्याचा आभास व्हावा अशा प्रकारच्या या सुंदर गत कमानींची उभारणी या योजनेमध्ये करण्यात आलेली आहे. याशिवाय आणखीन आराधवाडीमध्ये आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे छत्रपती शिवरायांना भवानी तलवार देतानाची शिल्पमूर्ती जी आहे तिच्या शेजारी मोठा बगीचा होणार आहे. वृंदावन म्हणा किंवा पैठण म्हणा, याच्या धर्तीवर एक सुंदर मोठा जवळपास एक हजार मीटर लांब आणि दोनशे मीटर रुंद असा हा बगीचा होणार आहे आणि या बगीच्याच्या अवतीभोवती अन्य काही सुविधा असणार आहेत. या बगीच्यासाठी देखील साठ कोटी रुपयांचा खर्च नियोजित आहे. याच्यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचे कारंजे किंवा लाईट शो अशा प्रकारचं मनोरंजनाचं देखील महत्त्व या बगीच्यामध्ये दिलं जाणार आहे असं आमदार महोदयांनी या प्रेसमध्ये सांगितलेलं आहे. या प्रमुख गोष्टी आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी मांडल्या. या प्रसंगी या प्रत पत्रकार परिषदेला प्रभारी माजी नगराध्यक्ष सचिन रोचकरी, युवक नेते विनोद गंगणे, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष आनंद कंदले यांची उपस्थिती होती. आणि एकूणच आमदारांना या निवडणुकीपूर्वी ह्या योजनेचा शुभारंभ करण्याचा जो मुहूर्त ते शोधत आहेत, खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये अशा प्रकारचे काम करणं हे देखील एक समाधानाचं आहे की महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी देवीच्या या मंदिर परिसराला विकसित करण्याचा योग या आमदारांच्या निर्णयामध्ये मधून होत आहे, हे त्यांच्यासाठी देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये जनतेने ज्या सूचना दिलेल्या आहेत या सूचनांचा वेळोवेळी विचार करून आम्ही या विकास आराखड्याला अंतिम रूप दिलेलं आहे, अशा प्रकारचे महत्त्वाचा खुलासा आमदारांनी या पत्रकार परिषदेमध्ये केलेला आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीनं चांगली सूचना केली तर त्याचा त्याची ती सूचना स्वीकारली गेली पाहिजे, याच्यासाठी समिती गठन करणं आणि समितीला तर अभ्यास करण्यासाठी लावून त्याच्यानंतर या स्वीकारणं हे हे खूप महत्त्वाचं काम झालेलं आहे.